मुदखेड शहरातील गरजू नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ मिळविता यावा याकरिता आज दिनांक 23 जुलै रोजी शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष मुजीब पठाण यांच्या नेतृत्वात नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शैलेश फडसे यांची भेट घेऊन शहरातील प्रलंबित नवीन DPR आराखडा तयार करून घरकुल योजनेतील गरजू असलेल्या लाभार्थ्यांची यादी त्वरित शासन स्तरावर मंजूर करून घेण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करत घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नगर परिषदेत वारंवार त्यांच्या अधिकारासाठी व न्यायासाठी पाठपुरावा कर अशी भूमिका शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष मुजीब पठाण यांनी व्यक्त केली. या निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली आहे की गरजू घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना DPRमध्ये आपली नावं समाविष्ट करण्यासाठी अनेक कागदपत्रांची पूर्तता तर करावी लागते आहे, पण नवीन DPR आराखडा तयार करून केव्हा शासन स्तरावर तांत्रिकदृष्ट्या मंजूर करून घेण्यात येईल अशी अपेक्षा गरजू घरकुल योजनेतील लाभार्थी करत असताना दिसत आहेत. यावेळी शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अविनाश चौंदते, वेदांत शेवटे आणि शहर युवक सचिव आकाश सोनटक्के यावेळी उपस्थित होते. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.